बेसिकली खूप वाईट वाटत मी ऑनेस्टली मी सगळं बघताना मी मी बोललो हे पहिलं एक्झिबिशन ज्याचं उद्घाटन करताना मला वाईट uh, सगळे बघताना मी कन्फ्युज झालो की कुठे काय घोळ आहे मी आमच्या सहकाऱ्यांच्या घरावर काही लोकांचे नाव नोंदवले गेले महानगरपालिकेच्या आयुक्तांवर आयुक्तांच्या घरावर नाव नोंदवलंय सुलभ शौचालयाचं चा नाव बघितलं तुम्ही तुमचा धर्माचं पण हे क्लिअर झालं असेल काही लोकांना जे होतं ते त्याच्यामुळे हा घोळ धर्म जात ह्याच्या खूप पलीकडचा आहे आणि मला वाटतं की ह्याला खूप गांभीर्याने घेतलं पाहिजे आम्ही तर घेतोच आहोत पण निवडणूक आयोगाने पण घेतलं पाहिजे एवढे पुरावे दिल्यानंतर पण त्यांना कुठची तरी घाई लागली आहे की निवडणुका लावायची ती घाई मला काय हे हळूहळू कळत आलं आहे की कोणाचा दबाव असू शकतो पण ज्यांचा दबाव आहे त्यांचे पण काही आमदार येऊन बोललेत मला वाटतं की काल राहुल गांधींनी पण एक काल काल का परवा की एक ब्राझीलियन जनता पक्षाची एक कार्यकर्ता आहे जी हरियाणामध्ये येऊन भारतीय जनता पक्षाला मतदान करून गेली तर मला वाटतं हे कुठेतरी हे हा घोळ जो आहे मग त्यांच्याकडनं चुका झाल्या असतील की ब्राझीलियन भारतीय वगैरे मला कळत नाहीये पण हा घोळ जो आहे कुठेतरी थांबला पाहिजे आणि निवडणूक आयोगाने कुठेतरी सिरियसली घेतलं पाहिजे आता वाटायला लागले कारण लोकसभेला हे वाटत नव्हतं पण ज्या प्रकारे विधानसभेनंतर कळायला लागलं की एक शहाण्णव लाख मतदार दुबार मतदार जे महाराष्ट्रात घुसवले गेले म्हणजे छत्तीस हजार तर मला वाटतं राजू दादांच्या मतदारसंघातच सापडले त्यातले आतापर्यंत याच्या पुढे अजून किती सापडतील माहिती नाही दुबार मतदार म्हणजे तुम्ही रांगेत उभे असताना तुमच्या पुढे कोण आहे मागे कोण आहे माहितीच नसेल जर तो कोणीतरी बाहेर माहीम दादर मध्ये माझ्याच्या दोनशे लोक सापडली गेली जे ऑलरेडी मृत पावलेत त्यांचे नाव अजूनही मतदार यादीत आहेत त्यांच्या जागेवर कोण येतं हे आपल्याला माहिती तर पाहिजे निवडणूक आयोगाने ह्या प्रेस कॉन्फरन्स बद्दल मला बोलायचं की ज्या पत्रकारांनी त्यांना स्पष्टपणे विचारलं ना त्यांचे तर पहिले अभिनंदन कारण ज्या प्रकारे तो माणूस आयस आहे त्याच्याकडे उत्तरं नव्हती तो महाराष्ट्र निवडणुकीचा आयुक्त आहे त्याच्याकडे उत्तर नव्हती तुम्ही निवडणूक घाईघाईत लावताय तुम्हाला पत्रकार प्रश्न विचारतात त्याची उत्तर नाहीये तुमच्याकडे हा <laughs> विषयच मला कळला नाही आहे की कुठची घाई आहे तुम्हाला अशी मी ना मी त्या दिवशी त्यांची प्रेस कॉन्फरन्स पण बघितली आणि मी जे विरोधी पक्षांबरोबर मी राजसाहेबांबरोबर जे त्यांना भेटायला गेलेलो ती बैठक पण मी बघितली त्याच्यात पण ते एकमेकांवर ढकलत होते आणि या प्रेस कॉन्फरन्स मध्ये पण त्यांच्याकडे उत्तर नव्हती ते एकमेकांवर ढकलत होते त्याच्यामुळे ते काय बोलतात ना ह्याला मी आता महत्वच देत नाही दुबार मतदार मतदान करू शकणार नाहीत ह्याची काळजी आम्ही आता घेतली केंद्रीय निवडणूक आयोग पण होते त्या दिवशी म्हणून तर ती दुसरी बैठक झाली दोघेही होते ना राज्याचे पण होते केंद्राचे पण होते दोघेही एकमेकांना ढकलत होते त्या दिवशी म्हणून मी आदित्यजींना विचारलं माझ्या बाजूला बसलेले की हे काल पण हेच झालं का तर ते बोलले की हेच झालं म्हणून तर केंद्रातल्या माणसाला बोलवून घेतलं ते दोघेही एकमेकांवर ढकलत होते आणि आता तुम्हाला परिस्थिती समोर आली आहे तुमच्या ही एवढी कुठची काही तुम्हाला कळतंय घोळ आहे मतदार यादीमध्ये तर थांबा ना हे आपल्या निवडणुका किती पुढे गेल्या आहेत मुंबई महानगरपालिका नवी मुंबई महानगर कधी कधी व्हायला पाहिजे होती पाच वर्ष अजून एक सहा महिने थांबून जर तुम्ही मतदार यादी मध्ये सुधार आणलात जर विरोधी पक्षांना जर त्याची ट्रान्सपरन्सी दिलीत पारदर्शकता दिलीत तर प्रॉब्लेम काय आहे बरं सोळा सोळा पंधरा पंधरा हजार आम्ही मतदार तुम्हाला सांगतोय की दुबार आहेत त्यात तुम्ही शंभर लोक बाहेर काढताय त्यामुळे हे खूप क्लिअर गोळ झालंय त्यांना पण कळलंय आम्हाला पण कळलंय आणि कोण करतय ते पण आम्हाला कळलंय त्याच्यामुळे दुबार मतदार होऊन देणार नाही ही आमची एकच भावना आहे मला वाटतं हा विषय जास्त महत्वाचा आहे हा आपल्या लोकशाहीचा विषय त्याच्यामुळे हा क्लिअर झाल्यावर पुढचे विषय घेऊ आपण हे जर तुमचे जेव्हा तुमचे स्कॅम किंवा काही होतं किंवा कोण नेता चुकतो मतदारांना अधिकार असतो त्यांना घरी बसवायचा अधिकारच तुम्ही जर हिसकावून घेतलात तर पुढे आपण कुठच्या स्कॅम हे तुम्ही लोकशाही नंतर हुकुमशाही मध्ये गेलात तर तुम्ही मला फक्त प्रश्न विचारत बसाल असा असा स्कॅम झाला याच्यावर पुढे बोलायचं काय ह्याचा फायदा कोणालाही होत असेल ह्याचा फायदा हे दुबार मतदार घुसवलेत म्हणजे मतदार घुसवलेत ते कोणाला करता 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 मतदान करतात आपल्याला माहित नाही पण जे आहेत मला वाटतं की त्यांनाच करत असतील त्याच्यामुळे त्यांना करत असतील आम्हाला करत असतील कोणालाही करत असेल दुबार मतदारांना थांबवलंच पाहिजे दोन दोन ठिकाणी मतदान करत आहेत पाच पाच ठिकाणी मतदान करतायत कुठून वेगळ्या राज्यात नेऊन मतदान करत आहेत म्हणजे काय <laughs> फायदा कोणाला कोणाला तरी होतोय ना होतो आणि तो फायदा कशाला झाला पाहिजे इकडचे ओरिजिनल मतदार काय मेलेत का आपण तुम्ही आम्ही काय करायचं तुम्ही पत्रकार आहात मी राजकारणी आहे पण त्याच्या आधी आपण मतदार होत ना आपल्याला हक्क आहे की ह्या राज्यात ह्या देशात काय झालं पाहिजे याच्यासाठी मतदान करायचं बाकीच्या कोण ठरवणार उन थे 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 थे। मी तुम्हाला ऑनेस्टली सांगू मला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर द्यायचे पण मला आजच्या विषयापासून भरकटायचं नाहीये मला खरंच बोलायचं होतं गजाननजींनी त्याच्याशी उत्तम प्रेस कॉन्फरन्स घेतली आम्ही सांगितलंय आमचा स्टँड आधीपासून क्लिअर आहे की भूमिपुत्रांना पहिल्यापासून प्राधान्य मिळालं पाहिजे पण मला आजच्या विषयापासून भरकटायचं नाहीये आम्ही इकडे जन्मतो आम्हाला पहिलं प्राधान्य मिळालंच पाहिजे प्रत्येक राज्याची ही भूमिका आहे दक्षिणेतले राज्य बघा पॉलिसी असेल नियम नसेल तरी ते राबवून घेतात ती धडक घेऊ पण त्याच्या आधी निवडणुकीच्या ह्याच्यावर आम्हाला पारदर्शकता आली पाहिजे नाही तर आम्ही रस्त्यावर तर आंदोलन करतच राहू आम्ही आमची सत्ता तसे राजसाहेब बोलले रस्त्यावरच आहे पण शेवटी ती केंद्रात गेली राज्यात गेली किंवा महानगरपालिकेत आली तर काय होऊ शकतं हे तुम्हाला पण माहिती आहे काम करणं किती सोपं जातं हे तुम्हाला पण माहिती आहे आम्ही काय लढून केसेस घेऊ आम्हाला काही इश्यू नाही पण शेवटी ज्या निवडणुका होतात त्या पारदर्शकतेने प्रामाणिकपणे झाल्या पाहिजेत एवढी आमची मागणी आहे पुढे आपण जे जिंकतील ते जिंकतील ठीक आहे तुम्ही नवी मुंबईच निवड तुम्ही उदाहरण देताय मी तुम्हाला दे मोट त्या दिवशी सांगतो मी ज्या बैठकींमध्ये बसलो ह्या विरोधी पक्षाचे सगळ्यात मोठमोठे नेते येऊन त्या निवडणूक आयोगाला सांगत होते की आमच्या मतदारसंघात काय झालं एवढा मोठा मोर्चा निघाला त्याच्यावर दखल नाही घेतली त्यांनी आता नगरपालिका आणि हे काय काय जाहीर केलं तुम्ही काय बोलताय तुम्ही आता कडून अपेक्षा ठेवा बाकी कोणाकडन अपेक्षा ठेवू नका बस ने आता मला नाही नाही नाही